जर वैष्णवीची केस आपण प- पहिलेपासून बघितली तर वैष्णवीच्या केसमध्ये अक्षम्य अशा चुका महिला आयोगाकडून झालेल्या आपल्याला दिसत आहेत. आजही महिला आयोगाच्या बत्तीस हजार केसेस ह्या प्रलंबित आहेत. म्हणजे महिला आयोग महिलांना न्याय देण्यासाठी कुठेतरी कमी पडतंय, त्यांना न्याय हा लवकर दिला जात नाही आहे. कारणही असेल कदाचित, कारण महिला आयोगाच्या अध्यक्ष ह्या पार्ट टाईम अध्यक्ष आहेत. त्या पार्ट टाईम महिला आयोगाला अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर पार्ट टाईम ह्या त्यांच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतात. माझी मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रातल्या माता भगिनींना लवकरात लवकर न्याय मिळण्यासाठी आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन ज्या महिला आयोगाला अध्यक्ष काम करू शकतील त्या महिला आयोगाला अध्यक्ष देण्यात याव्या. आम्हाला पार्ट टाईम अध्यक्ष नको आहेत, तर आम्हाला फुल टाईम अध्यक्ष ह्या महाराष्ट्राच्या जनतेला हव्या आहेत, कारण आमच्या महिलांच्या अत्याचाराच्या घटना ह्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत. आपण वैष्णवीच्या केसमध्ये जरी बघितलं तर वैष्णवीची जेठाणी मयुरी हिने आणि तिच्या आईवडिलांनी दोघांनी वेगवेगळ्या तक्रारी ह्या महिला आयोगाकडे केल्या होत्या. त्या तक्रारीमध्ये जो उल्लेख आहे त्या तक्रारीची कॉपी देखील मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलेली आहे, ज्याच्यामध्ये उल्लेख आहे की मयुरीच्या अंगावरती तिच्या सासऱ्यांनी म्हणजे राजेंद्र हगवणेंनी हात टाकलाय. मला सांगा, एखादा सासरा सुनेच्या अंगावर हात टाकतोय, ही घटना समोपचाराने मिटवण्यासारखी आहे का?